कोकण म्हाडा माजी सभापती सन्माननीय श्री बाळासाहेब पाटील साहेब यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून श्री प्रभुदास अण्णा भोईर, अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश वाहतूक संघटना, महाराष्ट्र आम्ही एकत्र वाहतूक श्रमिक संघटना यांच्या वतीने आज कळंबोली सुधागड येथे रक्तदान शिबिर तसेच विद्यार्थ्यांचा गुणगौरव सन्मान आमदार दमदार विक्रांत बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते तसेच कोकण म्हाडा माजी सभापती बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माजी पनवेल महानगरपालिका नगरसेवक रवींद्र भगत, बबन मुकादम, माजी नगरसेवक अमर पाटील व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चला चला.
तुम्ही थोडंसं जरा स्माइल दो. हा मग क्या बात है.
एक शैली प्रत्येक वेळेला जाणवते. त्यांच्या बोलण्यामध्ये एक गोष्ट आवर्जून आपल्याला पाहायला मिळते, ती गोष्ट अशी की पिता का संघर्ष इस बात का प्रमाण देता है कि जीवन में चमत्कार जैसी कोई चीज नहीं होती. मेहनत यदि आपकी कंधों पे है.
आज म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन होतं. खरं तर भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यानंतर रवींद्र भगत असतील, प्रभुदास भोईर आणि तुमच्या कार्याचा नेहमीच गाजावाजा असतो. काय भावना आहे, कसा नियोजन आहे?
खरं तर आज आपल्याला सांगू इच्छितो की आज भारतीय जनता कळंबोली आणि सर्वच कळंबोलीमध्ये जे प्रभुदास भोईर असतील, आदरणीय जे ज्यांचा वाढदिवस आहे म्हाडाचे सभापती आदरणीय बाळासाहेब पाटील, जे लोकप्रिय म्हणजे ज्यांनी भाजप हा तळागाळात चुकून म्हणजे रायगड जिल्ह्याचे बोलला तर भाजपचा काय हे असतो ते बाळासाहेब पाटीलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. आज प्रभुदास भोईर आणि कळंबोली शहर भाजप पार्टीच्या माध्यमातून कळंबोलीतील सर्वच विद्यार्थ्यांचे म्हणजे 10वी असेल 12वी असेल त्यांचा गुणगौरव सत्कार असतो कार्यक्रम असेल, त्याचप्रमाणे रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असे अनेक उपक्रम प्रभुदास भोईर आणि कळंबोली सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आज ठेवण्यात आल्या. आपल्याला खरंच सांगू इच्छितो का बाळासाहेब पाटील हे नाव रूपाला ज्यांनी रोपटं जे रुबवलं रोजलं आज त्याचा वृक्षारोपण झालेलं आहे आणि त्या वृक्षारोपणाच्या माध्यमातून आज कळंबोली साहेब रायगड जिल्ह्यामध्ये हा पूर्ण भारतीय जनता पार्टी हा पक्ष झालेला आहे. मी खरंच अण्णा आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचा आणि इथं जे असलेल्या सर्वच कार्यकर्त्यांचा मनापासून धन्यवाद बोलला आणि बाळासाहेब पाटील यांना माझ्या भारतीय जनता पार्टी कळंबोली शहर यांच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आपण इकडे चांगला स्थान भेटावं म्हणून प्रयत्न जर केले तर तुम्हाला आवडेल का?
बघा, तुम्ही सर्व माझे जुनीच मित्रमंडळी आहे आणि तुम्ही माझं कार्य, माझ्या सर्व गोष्टीवर तुम्ही लोक असता, म्हणजे तुम्ही घरची मंडळी आहे माझी. तुम्हाला माहिती आहे का मी 25 वर्षापासून कार्य करतोय, पण आज खरं सांगतोय नव्या नवख्या कार्यकर्त्याला जो सन्मान मान सन्मान भेटतोय तुम्ही बघता, तर 25 वर्षापासून कसली अपेक्षा नाही केली, तर आता कसली अपेक्षा पाहिजे? आम्हाला काहीच अपेक्षा नाही, फक्त एवढं भारतीय जनता पार्टी विशाल मोठ्या पक्षामध्ये मी आलोय, तर त्याच्यामध्ये तो मान सन्मान मला भेटतोय, त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट कुठली आहे? मला कसली अपेक्षा नाही, काय नाही. जी पक्ष श्रेष्ठ मला मार्ग रस्ता दाखवतो त्या रस्त्याने मी चालतो.
सर्वांना सोबत घेऊन जाण्याचं तुमचं नेतृत्व आणि कार्यकर्ते असतील, नेते मंडळी असतील, यांची विविध कार्यक्रम आपण सामाजिक आयोगात राबवत असतात आणि कार्यकर्त्यांचं पाठबळ आपल्या पाठीमागे खूप मोठं असतं. काय सांगाल, कशा प्रकारची शक्ती आपल्या पाठीमागे?
सर्वांना घेऊन चालण्यामध्ये तो प्रेम आहे ना, तो आनंद आहे, तो कशात नाही. कारण की जो मी बघतोय आज मला जे जेवढे माझे नगरसेवक एवढं मला मनाचा प्रेम आहे, माझ्या बहिणी माझ्या इकडे आहे, कारण की तो त्यांचा बघायचा दृष्टिकोन आहे माझ्याकडे, तो खरा भावनेने आहे. कारण की कोण अपेक्षा करते ना त्याच्यापासून जास्त भावना असं मानतात आणि मला तीच अपेक्षा आहे, मला काही अपेक्षा नाही.
भारतीय जनता पार्टी केल्यानंतर तुम्ही नक्कीच म्हणतात की कॉलर काय करतात?
कॉलर टाईट आहेच ना, तुम्ही बघता ना, आज 25 वर्षापासून आम्ही जर त्या पक्षामध्ये होतो, आमच्याकडे कुठं लोक आम्हाला रुग्णरेषण आणत नव्हती. आज नव्या नवख्या कार्यकर्त्याला जर लगेच प्रशांत ठाकूर साहेब जर लगेच फेसबुकवर टाकतात का आज एवढा मोठा कार्यक्रम केला, तर याच्यापेक्षा मोठी गोष्ट कुठली आहे? आणि अजूनपर्यंत तुम्ही कुठलं बघितलं? अजून आम्ही एवढे कार्यक्रम तुम्ही बघता पत्रकार मंडळी, कधी आमचा कार्यक्रम कोणा दाखवला गेलाय? आज पहिल्यांदा आमचा कार्यक्रम दाखवला जातोय, जो कार्यक्रम दिसतोय, मग त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट कुठली आहे आमच्यासाठी? लोक मनात अभिमान आणि स्वाभिमान आणि खरंच गर्वाने याच्या पक्षामध्ये आलोय, बीजेपी मध्ये आलोय, त्याचा मला गर्व आहे.
पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुका अगदी काही महिन्यात महिन्यातच चालणार आहे, 4 महिन्याचा कमी कालावधी असेल. कदाचित ही कार्यक्रमाची नांदी पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात असावी का दुसरा प्रश्न जर असेल तर तुमचा कळंबोली जे 4 वार्ड आहेत त्या वार्डामध्ये पक्षाचे येण्यासाठी कशा पद्धतीने काम करणार आहात आणि विरोधकांना काय संदेश देणार?
विरोधकांना बघा, राजकारणात ते तेवढे पुरताच असतो. आपलं काम आणि आपले लोक आपल्या पुढे घेऊन जातात आणि त्याच्यामध्ये बघा जी पक्ष त्याचे जे काम सोपवील आम्हाला तेच आम्ही काम करणार आहे. ते सांगतात तुम्ही इथपर्यंत काम करा, तिथेच काम करणार आम्ही. आणि आम्ही कळंबोलीमध्ये सर्वकर उतरलेले लोक आहेत, काम केलेले लोक आहेत, तर आम्हाला माहिती आहे आमचे नगरसेवक कोण आहेत आणि कसे बनणार आणि किती वाढणार ते आम्हाला माहिती आहे. वेळेला दाखवू आम्ही सांगितलं.
काय सांगशील या ठिकाणी तुझा या ठिकाणी सत्कार करण्यात आला, कुठल्या वर्गाला होती, किती मार्क पडले आणि तुला कशा पद्धतीने सत्कार करण्यात
मी 12thला होते आणि मला 86 30.3 पडले आणि माझं सेकंड रँक आले सुधागडमधनं आणि मला खूप आनंद वाटतोय.
आला? कुठल्या कार्यक्रमाच्या अंतर्गत म्हणजे आज कुठला फेस्टिवल होता किंवा उत्सव होता त्यामध्ये तुझा सत्कार करण्यात आलेला आहे?
वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम ठेवण्यात आला होता आणि सगळ्यांचे म्हणजे इथं सत्कार केले.
हा, तुझं आता पुढचं भविष्य काय आहे, कशाबद्दल शिक्षण घेणार आहे?
मला CA साठी म्हणजे शिक्षण पुढे करायचे आहे.
त्याच्या घरच्यांचा कसा रिस्पॉन्स आहे तुला?
घरचे मला खूप सपोर्ट करतायत. रोशनी अनिल मंडराई माझे पूर्ण नाव आहे.
तुझं नाव सांगा आणि कुठल्या वर्गाला होती आणि किती मार्क पडले वगैरे आणि
माझं नाव अनन्या आवटी आहे. मी दहावीत होती आता आणि मला 82 पडले. आता सध्या तरी खूप चांगलं चाललंय. मम्मी पप्पा खूप चांगले सपोर्ट करतायत आणि आमचे सर वगैरे, जसं मी कराटेला जाते, विशाल बोबडे सर आमचे सर आहेत, ते पण आम्हाला खूप सपोर्ट करतात.
कुठल्या ह्याच्यामध्ये करिअर करायचं ठरवलं पुढे फ्युचरमध्ये?
सध्या तरी सायन्स घ्यायचंय, IIT करायची आहे, सपोर्ट तर आहे.
कराटेचं बोलली तर कराटेमध्ये पण काय करिअर करायचं?
कराटेमध्ये खूप चांगलं चाललंय. आता सध्या ब्लॅक बेल्टची एक्झाम द्यायची आहे आणि विशाल बोबडे सर आहेच मला
विद्यार्थ्यांना काय संदेश?
की आता मध्ये खूप चांगला प्रयत्न करा आणि all the best for your next exams.
तू काय सांगशील आज काय कशाबद्दल तुझा सत्कार झाला, नाव वगैरे सांग आणि किती मार्क पडले?
माझं नाव आरती सुरेश रंगिले. मला 83.40% पडले, त्यामुळे मला खूप आनंद आहे. नंबर नाही आला तरी चालेल, पण पर्सेंटेज चांगले आहे. मला सायन्स घेऊन पुढे फार्मसी करायची.
फार्मसीमध्ये जायचं.
हां.
आई वडिलांचं वगैरे काय?
माझ्या घरच्यांचं स्वप्न आहे का मी सायन्स घ्यावं.
तुझं नाव सांग.
माझं दिशा सोनकर नाव आहे.
कुठल्या वर्गाला किती मार्क पडले?
मी दहावीला होते, मला 80% पडले आणि
आज तू बघितली तर बाळासाहेब पाटील यांचा वाढदिवस होता आणि त्या निमित्ताने शेकडो विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला, तुझा पण या ठिकाणी गौरव करण्यात आले, कसं वाटतं तुला?
मला खूप आनंद होतोय आणि खूप अभिमान पण होतोय की मी माझ्या आई वडिलांचं नाव मोठं करते. असंच पुढे जाऊन
असं काय नाव मोठं करणार म्हणजे काय करणार?
मला पुढे जाऊन आर्किटेक्ट बनायचंय. माझं हे स्वप्न आहे पहिल्यापासूनच, कारण मला कलाक्षेत्रामध्ये खूप आवड आहे आणि मी कराटेमधून पण आहे आणि आता सध्या ब्लॅक बेल्टची एक्झाम दिली.
.80% पडले.
अच्छा, इथे आता तुला जो पुरस्कार मिळाला, कुणाचा पुरस्कार मिळाला?
मला हा पुरस्कार विक्रांत बाळासाहेब साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम ठेवला होता आणि यांनी हा सत्कार दिला, त्याबद्दल यांचे खूप धन्यवाद मानते.
अच्छा, पुढचे काय तुझा उद्देश काय, म्हणजे काय पुढे काय करायचं?
मी आता 11वीला सायन्स साईड घेणार आहे आणि पुढे मग 12वी नंतर MBBS doctor.
Doctor बनायचं.
हा.
तुझं काय स्वप्न? काय
माझी आता 12वी झाली आहे. मला 12वी मध्ये 60% मिळालेत आणि माझं पुढे स्वप्न आहे की मी आता मेडिकल फील्ड मधून शिकणार आहे. मला आता BSc नर्सिंगचा पेपर होता, त्यात मला 85% मिळालेत. त्याच्यानंतर आता फार्मसीचा पण रिझल्ट लागेल, त्यानंतर माझं कॉलेज मिळेल.
घरच्या लोकांची काय अपेक्षा आहे? म्हणजे तू किती शिकायला पाहिजे किंवा कसं?
घरच्यांचं खूप मोठं स्वप्न आहे, म्हणजे माझ्या स्वतःच्या पायावर चांगली उभी राहिली पाहिजे. माझे मम्मी पप्पा पण खूप कष्ट करतात माझ्यासाठी. माझे पप्पा ट्रान्सपोर्ट मध्ये कामाला आहेत.
उपस्थित आहेत, तर विनंती असेल सुभाष की विजयाताईंचा देखील आपण सत्कार करून घ्यायचा आहे.